पुण्यातील खेड तालुक्यामध्ये एक अंडा भुर्जी टपरी चालक असतो आणि या अंडा भुर्जी टपरी चालकाकडून खंडणी वेळेवर आली नाही म्हणून तेथील काही खंडणीखोरांनी या टपरीवर जे काही काम करणारी लोक होती या दोन लोकांना या खंडणीखोरांनी गाडीत टाकलं आणि दूर कुठेतरी जंगलात नेलं आणि तिथे त्यांना लाकडी दांड्याने मारहाण केली, कोयत्याचा धाक दाखवून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. नेमकी घटना काय आहे ते आपल्याला आज पाहायचंय. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये मित्रांनो जी सत्य घटना आपण पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे खंडणी चालू आहे. नमस्कार, नेहमीप्रमाणे मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मंडळी, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडा किंवा ना आवडू द्या, लाईक आणि शेअर मात्र नक्की करा आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, कारण त्यामुळे माझे पुढे येणारे जे काही व्हिडिओ आहेत ते प्रथम तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मंडळी, आता ही जी काही खंडणी अगदी राजरोसपणे केली जाते, दिवसा ढवळ्या केली जाते, ह्या खंडणीचा हा जो काही एपिसोड आहे आजचा तो आज आपल्याला पाहायचा आहे. तर चला बघूया आपण हा खंडणीचा एपिसोड. म्हणजे घटना घडली पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः चार ते सहा सायंकाळी सहाच्या दरम्यान. झालं काय की हा हा जो टपरी मालक आहे ईशान, नाव बदलतोय, तर या ईशानची ही टपरी आणि त्या अंडाबुर्जीची टपरी आणि या टपरीवर दोन कामगार लोक काम करत होते. आणि काय होतं की रस्त्यावर अशा प्रकारचे जे काही धंदे करायचे, टपरीचे धंदे करायचे, म्हणजे होतं काय की अनेक लोकांना अनेक समस्यांना, वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, त्याची कल्पना बऱ्याच लोकांना इथे आहे. तशीच हा ईशानही या समस्यांना तोंड देत होता, कारण रस्त्यावर तुम्हाला धंदा करायचा आहे तर काही लोकांना खंडणीही द्यावी लागते, असा हा अलिखित नियम आहे. त्या काहीमध्ये बरेच काय काय येतात ते स्पष्ट बोलणं गैर होईल. तर प्रत्येकाचा तारीख ठरलेला आहे आणि हे जे काही तेथील जे खंडणीखोर होते मित्रांनो, या खंडणीखोरांची जी तारीख ठरली होती त्या तारखेला या ईशानकडून खंडणी गेली नाही आणि त्यामुळं बरंच काय काय झालं, रामायण झालं, ते आता आपण बघूया. आता याच नियमानुसार हा ईशान येथील ते काही स्थानिक गुंड आहेत, यांना महिन्याला दहा हजार रुपये खंड खंडणी असं त्यांचं काय अलिखित ते ठरलेलं होतं, परंतु त्या तारखेला ते गेलं नाही, त्यामुळं ते खंडणी गेली नाही, त्यामुळं हा सगळा गोंधळ निर्माण झाला. आणि अशा प्रकारचे मित्रांनो खंडणी खूप ठिकाणी द्यावी लागते, तुम्हाला माहिती आहे. कारण या टपऱ्या तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलेल्या असतील की रात्रीच्या अकराच्या नंतरही चालू असतात. कळलं ना तुम्हाला? त्या रात्रीच्या अकराच्या नंतर कशा चालू असतात हाही एक प्रश्न आहे. त्याच्यासाठी काहीतरी तजवीज करावीच लागते, तेव्हा कुठे ते रस्त्यावर धंदा करता येतो अगदी बिनधास्तपणे. आता पाच जुलैला काय होतं, संध्याकाळच्या वेळेला काही एक फोर व्हीलर अगदी भरधाव वेगाने या अंडा बुर्जीच्या टपरीसमोर येते, कचकने ब्रेक दाबले जातात आणि गाडीचा मोठा आवाज होतो, गाडी जाग्यावर थांबते आणि याच गाडीतून मंडळी कमीत कमी सहा सात जण फटाफट फटाफट दोन्ही बाजूनी उतरतात. गाडीचे दरवाजे धाड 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 बंद होतात आणि हे जे काही पाच सहा जणांचं जे काही टोळकं आहे ते टोळकं येतं या अंडा बुर्जीच्या टपरीवर. आता या अंडा बुर्जीच्या टपरीवर तिथे जो काही काम कामगार काम करत असतो त्याच्याकडे ते पैसे मागतात, तो म्हणतो पैसे नाही आहेत माझ्याकडे. आणि मग त्याच्यानंतर हे पैसे वेळेवर भेटले नाही म्हणून हे जे काही खंडणीखोर आहेत हे अगोदरच तापलेले होते. आता काय करायचं मग, या जे काही सहा सात जणांचं जे टोळकं होतं या टोळक्यांनी मंडळी तिथे फुकटमध्ये अंडा बुर्जी खाल्ली. आता फुकटमध्ये अंडा बुर्जी खाल्ल्यानंतर या टोळक्याने या सा जे काही दोघं जण कामगार होते त्या कामगारांना अचानक उचललं आणि गाडीमध्ये कोंबलं. आता गाडी निघाली एका जंगलाच्या दिशेने, गाडी निघाली एका जंगलाच्या दिशेने आणि पाठीमागं ही जी काही अंडा बुर्जीची टपरी होती ती तशीच ओस पडलेली होती. मित्रांनो, अंडा बुर्जीच्या टपरीवरचा जो काही गॅसची फ्लेम होती ती गॅसची फ्लेम तशीच चालू होती. त्याच्यावर असलेला जो तवा होता तो तवा तापला आणि त्याच्यामुळं त्या टपरीमध्ये संपूर्ण धूर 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 झाला. आणि या टपरीचे जे काही जे कामगार होते ते या पाच सहा जणांच्या टोळक्यामध्ये सापडले होते. गाडीमध्ये यांना शिवीगाळ तर होतच होती आणि गाडी एका काय जंगलात येऊन थांबली. जशी गाडी जंगलात येऊन थांबली तशी हे जे काही दोन कामगार आहेत या दोन कामगारांना या गाडीतून फेकून देण्यात आले बाहेर. आणि मित्रांनो, ज्या वेळेला हे फेकून देण्यात आले त्यावेळेला पुन्हा धडाधड हे चार पाच जणांचं टोळकं बाहेर आलं, त्यांना शिव्या घालू लागलं, लाथाबुक्क्यांनी मारू लागलं आणि जो काही इथं लाकडी दांडा होता त्या दांड्याने मारहाण करायचा, म्हणजे त्याला संपवायचं एक कामगार, या उद्देशाने त्या कामगाराला मारहाण करण्यात आली, सळई काढून त्याला मारहाण करण्यात आली आणि कोयता कोयता दाखवून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. परंतु हा जो कामगार आहे मंडळी, हा कामगार हात जोडून गयावया करू लागला आणि या टोळक्याला समजावून सांगू लागला की बाबा रे, मी तिथे नोकर आहे, मी तिथे नोकर आहे, तुझा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आमचा जो काही मालक आहे एक्स वाय झेड, त्या मालकाबरोबर तू बोल, आम्हाला काय त्रास देतो. हे कुठंतरी त्याच्यानंतर या तापलेल्या जे काही पाच सहा जणांचं टोळकं होतं त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्या यांना त्यांनी सोडून दिलं, जे कामगार होते त्यांना सोडून दिलं. कामगारांनी या टोळक्याच्या हातून सुटका करून घेतली. पोलिसात तक्रार झाली आणि पोलिसात तक्रार झाल्यानंतर पोलिसांनी धडाधड धाडी टाकायला सुरुवात केली. त्यातले दोन जे काही आरोपी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत असं माध्यमांकडून समजतं, बाकीचे फरार आहेत असंही समजतं. परंतु मंडळी, हे हे खुलेआम कसं होतं, हे दिवसाढवळ्या कसं होतं, याच्या पाठीमागे कुणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय हे होत नाही. हा कुणाचा आशीर्वाद आहे? हा आशीर्वाद कुणाचा आहे? हा विषय आहे, हा प्रश्न आहे मंडळी. आशीर्वाद असल्याशिवाय ही टोळकी एवढ्या काय उन्मत्तपणे हे असं करू शकत नाही. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, जोपर्यंत हे आशीर्वाद थांबत नाहीत ना तोपर्यंत हे अशी खंडणी चालूच राहणार. ज्या दिवशी हे आशीर्वाद बंद होतील त्या दिवशी हे खंडणी खोर जे आहेत ते गप्प बसतील. कारण हे लुंजेपुंजे असतात, त्यांच्यामध्ये काही ताकद नसते, पण त्यांच्या पाठीवर जे काही आशीर्वाद देणारे लोक आहेत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणणारे जे कोणी आहेत, म्हणजे माफ करा मी महाराजांबद्दल बोलत नाही, पण ही जी काही काही आमदार असतील, काही नगरसेवक असतील किंवा कोणी राजकीय मंडळी असतील, ही जोपर्यंत यांच्या पाठीमागे आहे तोपर्यंत हे असंच चालू राहणार. तर मंडळी आता बघूया हे जे काही या लोकांच्या पाठीमागे जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद कधी बंद होऊ शकतो, त्याच्यावर कशी आच येऊ शकते, हेच आपल्या पाहणं हातामध्ये आहे. दुसरं आपण त्याच्याबद्दल काही करू शकत नाही. पोलीस स्टेशनला जरी दोघे जण अटकेत असतील, बाकीचे भेटतील, काहीतरी होईल होईल. तर आता इथेच थांबतो मंडळी.
स्वतःला जपा, कुटुंबाला जपा आणि ह्या अशा जे रस्त्यावर जे काही धंदे आहेत, अनसेक्युअर जे धंदे आहेत, हे धंदे करण्यापेक्षा सेक्युअर धंदे करा. उगाच नको त्या लोकांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. सेक्युअर धंद्यामध्ये तुम्हाला दोन रुपये कमी भेटले तरी चालतील, पण सेक्युअर धंदे करा. तर मंडळी, आता पुन्हा येतो एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्या समोर येणाऱ्या रविवारी. तोपर्यंत मंडळी, Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल पाहत राहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत राहा. धन्यवाद.